पंच्याण्णव. या साडीला तुम्हाला ऑल ओव्हर बुट्टी आहे.
तुमच्या ऑफर चालू असतात ना बऱ्याच वेळा?
हो, नेहमी.
नेहमीच म्हणजे का?
कधी पण याल तुम्ही प्युअर सिल्क वरती तुम्हाला डिस्काउंटेड रेटमध्ये साड्या भेटतील तुम्हाला.
हां,
हे आपण डायरेक्ट कारागीरकडनं बल्कमध्ये उचलतो क्वांटिटी.
तुमच्याकडे जर येण्याचा पत्ता हवा असेल, कारण की माझ्या तर मागचा जो व्हिडिओ गेला होता ना त्याला बऱ्याच कमेंट्स आल्या की वेस्ट का ईस्ट, त्यानंतर स्टँडवर ना किती मिनिटाला, तेवढं तर मला काही माहिती नव्हतं.
हां, रेल्वे स्टेशनवरनं तुम्ही वॉकिंग डिस्टन्स आहे, हार्डली शंभर ते दीडशे मीटर आहेत रेल्वे स्टेशनवरनं, आणि बस स्टँडवरनं पाच मीटर आहे. दोघां म्हणजे दोन्ही साईडने तुम्ही वॉकिंग डिस्टन्स येऊ.
आणि इकडे वेस्ट ईस्ट का आहे का असं?
ॲक्च्युली असं ईस्ट वेस्ट इथे लोकांना समजणार नाही. तुम्ही डायरेक्ट पत्ता विचारला पारस क्लॉथ स्टोअर कुठे आहे तरी तुम्हाला माहिती मिळेल, पूर्ण माहिती.
किती वर्षापासूनचं हा दुकानाचं तुमचं हे आहे?
आत यावर्षी त्रेचाळीस वर्ष पूर्ण झाले.
नमस्कार, Kavy Ovi vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. आज पुन्हा मी एकदा आलेली आहे कर्जतमध्ये पारस क्लॉथ आहे साडी, तिथे भेट द्यायला आलेली आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा. आज बरीचशा आतमध्ये गेल्यानंतर डिस्काउंट्स काय काय किती किती साड्या आणि त्यांनी नवीन कॉन्सेप्ट चालू केलेली आहे दुल्हनसाठी, ते सुद्धा तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहेत. आणि डिस्काउंट किती आहे, काय स्कीम आहे नवीन, या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की पाहायला मिळणार आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि कुठून पाहता हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्कीच सांगा. तर चला पाहूया आपण ह्या साड्या. नमस्कार, Kavy Ovi vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आलेली आहे मी पारसमध्ये, परत एकदा भेट द्यायला आलेली आणि खरेदी सुद्धा करायला आलेली आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. आज पारसमध्ये कोणत्या प्रकारची स्कीम आहे ते पण बघूया. तर इथे पहा, पारस क्लॉथमध्ये हे दुल्हन कॉन्सेप्ट नवीन घेऊन आलेले आहेत आणि ह्यामध्ये तुम्हाला प्युअर सिल्कच्या साड्या, त्याप्रमाणे दुल्हनसाठी लागणारे लेहंगे, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला पैठणीज, प्युअर सिल्क, हँडलूम वर्क्स, अगदी सगळ्या प्रकारच्या तुम्हाला इथे साड्या मिळून जातील. आणि ह्याच्यावरती बऱ्याच साड्यांवरती पन्नास टक्के डिस्काउंटसुद्धा तुम्हाला मिळेल. आणि इतक्या स्वस्त आहेत की बाहेर तुम्हाला जी वीस पंच वीस पंचवीस हजाराला साडी जी मिळते ती साडी तुम्हाला इथे आठ नऊ हजारापर्यंत सुद्धा मिळेल. प्युअर सिल्कच्या साड्या अगदीच म्हणजे तुम्ही पाहाल तर खूप महाग असतात. बाहेर कुठल्याही दुकानामध्ये गेलात तर खूप महाग असतात, पण तुम्ही नक्की इथे भेट द्या. इतक्या स्वस्त साड्या मी अजूनपर्यंत कुठल्याही दुकानामध्ये पाहिल्या नाही, कारण मी स्वतःसुद्धा इथनाच खरेदी करते आणि माझ्यासुद्धा स्वतःच्या साड्या इथूनच असते. आत्तासुद्धा मी हा ब्लॉग बनवताना मी मला स्वतःला खरेदी करण्यासाठीच आले होते आणि तेव्हाच हा ब्लॉग बनवलेला आहे. तर मी सुद्धा खूप इथे साड्या घेऊन गेले, म्हणजे अगदीच आले पेणवरना येते आणि कर्जतला जाते, त्यामुळे इतक्या लांब जाताना एका साडीसाठी तर मी कधीच जात नाही. गेले तर दोन तीन साड्या मी प्युअर सिल्कच्या घेऊनच येते. तर ह्यावेळेला मी पैठणी, कांजीवरम अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, हँडलूम अशा तीन ते चार मी साड्या घेऊन आलेली आहे. तो पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहेत कोणत्या साड्या आहेत त्या.
पण इथे इतक्या उत्तम दर्जाच्या आणि इतक्या कमी किमतीमध्ये साड्या मिळतात ना का तुम्ही कुठल्याही दुकानामध्ये परत जाणार नाहीत. तर नक्की इथे भेट द्या आणि पहा, खूप सुंदर अशा साड्या इथे तुम्हाला पाहायला मिळत आहेत. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि इथे तुम्हाला डिस्काउंट अगदी प्युअर सिल्कच्या साड्यांवरती सुद्धा पन्नास टक्के डिस्काउंट मिळेल इतकं त्याने. आणि त्यांनी त्यांनी ॲड्रेस दिलेला आहे, तुम्हाला फोन नंबर हवा असेल ते सुद्धा देणार आहे मी तुम्हाला, कारण अगोदरचा ब्लॉग होता तेव्हा सुमा तुम्ही मला अतिशय उत्तम प्रतीचा पर प्रतिसाद दिल्यामुळे हा ब्लॉग मी परत बनवत आहे. आणि इथे तुम्हाला नेहमी जर आला तर नेहमी नवीन नवीन प्रकारच्या स्कीम लागत असतात, तर तुम्ही नक्की हा ब्लॉग पाहाच आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा.
ब्लॉग आहे का? हां, म्हणजे कोणाचं, तुमचं स्वतःच आहे? हां. अरे देवा, म्हणजे तुम्हाला फसवलं. कुठला चॅनल आहे?
ऑफर पण देतो ना आपण फाय नाईन नाईन त्या साडीला तुम्हाला ऑल ओव्हर बुट्टी येईल.
तुमचे ऑफर चालू असतात ना बऱ्याच वेळा?
हो, नेहमी कधी पण याल तुम्ही प्युअर सिल्क वरती तुम्हाला डिस्काउंटेड रेटमध्ये साड्या भेटतील तुम्हाला.
नेहमीच म्हणजे का? हां,
हे आपण डायरेक्ट कारागीरकडनं बल्कमध्ये उचलतो क्वांटिटी.
तुमच्याकडे जर येण्याचा पत्ता हवा असेल, कारण की माझ्या तर मागचा जो व्हिडिओ गेला होता ना त्याला बऱ्याच कमेंट्स आल्या की वेस्ट का ईस्ट, त्यानंतर स्टँडवर ना किती मिनिटाला, तेवढं तर मला काही माहिती नव्हतं.
हां, रेल्वे स्टेशनवरनं तुम्ही वॉकिंग डिस्टन्स आहे, हार्डली शंभर ते दीडशे मीटर आहेत रेल्वे स्टेशनवरनं आणि बस स्टँडवरनं पाच मीटर, दोघां म्हणजे दोन्ही साईडने तुम्ही वॉकिंग डिस्टन्स आहे.
आणि इकडे वेस्ट ईस्ट का आहे का असं?
ॲक्च्युली असं ईस्ट वेस्ट इथे लोकांना समजणार नाही. तुम्ही डायरेक्ट पत्ता विचारला पारस क्लॉथ स्टोअर कुठे आहे तरी तुम्हाला माहिती भेटेल पूर्ण माहिती.
किती वर्षापासूनचा हा दुकानाचं तुमचं हे आहे?
आत यावर्षी त्रेचाळीस वर्ष पूर्ण झाले.
ओके. नाही आहे बघ, आहे आहे बघ,
इतक्या सुंदर इथे मिळतात ना की तुमचं इथे मन भावून जाईल आणि एकशे एक पैठणी सगट तुम्हाला इथे साड्या मिळतील.
दोन ब्लाऊज आहेत का?
सर्व प्रकारच्या पैठणी वगैरे सुद्धा, तशा सिल्कवर सगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला इथे मिळतील. आम्ही सुद्धा बरीचशी खरेदी केली आणि इथल्या ओनर जे आहेत दुकानाचे त्यांच्याबरोबर सुद्धा आमची बोलणी झाली.
ही पण छान आहे. ही कितीला? ही पण छान वाटते ना?
तर तुम्ही ते शेवटपर्यंत नक्की हा ब्लॉग पाहाच आणि इथल्या साड्या घ्यायला सुद्धा नक्की एकदा भेट द्या. तुम्हाला जर कॉन्टॅक्ट नंबर हवा असेल मला माझ्याकडनं या दुकानाचा तर तुम्हाला मी खाली देणारच आहे.
हा पण छान आहे ना?
आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा नक्की स तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मला कमेंट्स करून सांगा.
पाच हजार सहाशे पंच्याण्णव आणि पाच हजार नऊशे पंच्याण्णव दोन रेंजेस.
हा एक पुढे या पुढं पण पाच हजार, आठ हजार, सात हजार
सर्व फ्रेश आहे, सर्व फ्रेश कलर्स आहेत, तर नवीन मॅचिंग आहे.
ह्याच्यात थोडा
लाईट पेस्टल शेड मध्ये पाहिजे, पेस्टल शेड मध्ये
दिसते गेलेच ना.
का
हा पण बघा, नवीन कलर कॉम्बिनेशन आहे.
हा हा दाखवा
छान
कालचाच दाखवा.
सर्व सगळ्यांना पैठणी सारखं पल्लू येईल तुम्हाला. बघा दुसऱ्या साईडला पल्लू दाखवतो.
मला फॅन लाव. एवढं
एक डार्क ब्लू मध्ये आहे का?
भेटेल
डार्क ब्लू मध्ये नेव्ही ब्लू दाखवतो, रॉयल ब्लू दाखवतो, दोन्ही दाखवतो.
थोडस इकडे घेणार आहे का?
बसा.
तो कलर ब्लॅक नाही वाटत
तो तिथे जो चंद्रकोराचा आहे ते पण original paithani पैठणी.
फ्रेश करायचं बघा, टाकून बघा अंगावर तेव्हा कळेल.
हा प्युअर सिल्क मध्ये येतो.
घेतलेला
हे थोडी हेवी रेंज मध्ये येईल, हे हँडलूम मध्ये येईल तुम्हाला.
टाकून बघा, पाहिजे तर टाकून बघा.
ही बारा हजार.
पैसे भरले बघ चांगली बघा, सिंपल आहे.
ही दाखवा ना मला ही
तुम्हाला रॉयल ब्लू मध्ये
हा घ्या, त्याचं पण
कितीला आहे ही?
हे मॅचिंग मध्ये बघ,
साडेपाच डिस्काउंट करूनच.
मोरबुट्टी सोडून वेगळं
ही जरा हिरवट कलरची आहे. ही ना, ती का? ती पण लाईट ग्रीन कलरची.
अशी टाईपची पण. आणि नेव्ही ब्लू मध्ये तुम्हाला पैठणी सोडून पाहिजे तर नारायणपेठ पण येते.
त्याच्यात ना ती बघा मग ही बघणार
नारायणपेठ कितीमध्ये पाहिजे?
ही सात चारशे पंच्याहत्तर ऑल ओव्हर बुट्टी आहे.
ताई पाच हजार दोनशे पंच्याहत्तर
ही इथे लावली ती कांजीवरम आहे ना?
ही पाच
डिस्काउंट लावून बघ ही
हा, हे धर्मावरम येईल, कांजीवरम येईल.
त्याची रेंज किती?
बघा मग.
तुम्हाला ऑफरमध्ये पाच पासून स्टार्टिंग आहे,
पण छान आहे.
चार हजार नऊशे पंच्याहत्तर पासून स्टार्टिंग.
फंक्शनला
कांजीवरम
बाहेर यांच्या लाईट
हे जे लावलंय सेकंड थर्ड नंबरचं ते कितीला आहे?
कुठल्याही फंक्शनला आहे ना,
ही ही
हा हा
लाईट असणार त्याच्यामध्ये
साडी ना
काय
सहा हजार नऊशे पंच्याहत्तर.
थोडीफार लाईट लावणार ना आतमध्ये.
हा करून यात कलर ऑप्शन्स पण मस्त आहेत.
दुपारी आहे फंक्शन.
हा सगळं बिल एकत्र कर. ब्रॉकेट ब्रोकेट नाही ते नाही, फक्त ते तुला घडी मारला दिलं तेवढंच साडी.
हिरवी साडी पण नाही ना.
कलर सगळं फॅन्सी फॅन्सी.
काय नाही, हे हे चांगलं मोठी.
हा, कर ना स्टॉप.
तेरा हजार नाही, चौदा हजार.
चलो
सिक्स सेवन फाय कितना साडी?
जा. वगैरे सांगा जरा मला.
प्रकाश ओसवाल.
आणि कुठे यायचं, म्हणजे कर्जतमध्ये जर यायचं झालं तर?
महावीरपेठ, महावीरपेठ जैन मंदिरच्या बाजूला.
आणि दुकानाला तुमच्या किती वर्ष झाले साधारणतः?
जवळजवळ बेचाळीस वर्ष झाले आमच्या दुकानाला ह्या वास्तूमध्ये, नवीन वास्तूमध्ये बेचाळीस वर्ष झाले आम्हाला.
अगोदर दुसरीकडे होते का?
अगोदर समोरच दुकान होतं आमचं जुनं.
हां,
आमची ही चौथी पिढी आहे.
चौथी पिढी. आणि दुकानात तुम्ही ऑनलाईन वगैरे पण पाठवता का? हो.
ऑनलाईन पण आमचं सेल आहे.
ओ हो, ठीक आहे.
तुम्ही ह्या दुकानामध्ये आलात तर सर्व प्रकारच्या तुम्हाला कांजीवरमपासून तर अगदी हलकी क्वालिटीपासून ते सर्वात बेस्ट क्वालिटीपर्यंत इथे साडी तुम्हाला मिळून जाईल.
शूटिंग चालू आहे.
तसं नऊवारी साड्यासुद्धा इथे शिवून मिळतात. त्याप्रमाणे तुम्हाला ऑनलाईनसुद्धा शॉपिंग इथनं करू शकता, कारण मी स्वतः इथून ऑनलाईन वगैरे मी मागवू शकते.
कशा कशामध्ये बघायची?
मला जर साड्या आवडल्या त्या व्हॉट्सअपला मला टाकतात आणि मी ऑनलाईनसुद्धा खरेदी ह्या दुकानातनं करते आणि इथेच साडी खूप मला आवडते.
कशी आहे?
तर खूपच साड्या सर्व प्रकारच्या तुम्हाला इथे साड्या मिळतीलच.
अं, जुन्या साडी. हा, नंतर ते आपण.
कोणता फोटो आहे?
हम्म. आ आ
तर हा ब्लॉग कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की एकदा दुकानाला भेट द्या. धन्यवाद. चला पुढच्या अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये भेटूया आणि अशाच नव्या साड्या पाहूया.